नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था संचलित मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल मिरज ची उत्तुंग भरारी. इयत्ता बारावीच्या बोर्ड परीक्षेचा निकाल शंभर टक्के. विज्ञान शाखेत अव्वल गुण मिळवलेले तीन विद्यार्थी: कुमार राम राघवेंद्र आचार्य एक्क्याण्णव पॉईंट सतरा टक्के, कुमार सार्थक ईश्वर कोरे त्र्याहत्तर पॉईंट सतरा टक्के आणि कुमारी कोमल प्रवीण तुरतुरे सहासष्ट पॉईंट सतरा टक्के. वाणिज्य शाखा: कुमार सूर्यप्रताप आनंद साळुंखे, कुमार देवयानी कुमारी देवयानी मारुती शिंदे आणि कुमारी जैन रिद्धी जसवंत कुमार. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेच्या व संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. या उत्तुंग यशासाठी संस्थेचे संस्थापक माननीय नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे सर, संचालक श्री अशोक बाबा खाडे सर, संचालक श्री सुशांत दादा खाडे सर, खजिनदार सौ सुमनताई खाडे मॅडम व शाळेच्या सीईओ सौ स्वातीताई खाडे मॅडम यांचे प्रोत्साहन मिळाले, तर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. Sunil Patil, seven star news, Miraj.